Hello friends, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी शेवगा घेतला आहे आणि तो सोलून त्याचे असे तुकडे करून पाण्यामध्ये ठेवला आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवूनही घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद टाकायची आहे थोडीशी. आता या शेंगा आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून उकळायला ठेवायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता उकळी आले आहे आणि ह्या शेंगा आपल्याला खूप अशा शिजवायच्या नाही आहेत, मिडियमच थोड्याशा शिजवून घ्यायच्यात, पन्नास टक्के शिजवून घ्यायच्यात. आणि इथं मी शेंगा अर्धवट शिजवून घेतल्या आहेत. आणि आता आपण गॅस बंद करूया. तर इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकून सुक्या खोबऱ्याचे अशा प्रकारे काप करून थोडंसं हलकंसं त्याला भाजून घेणार आहे. अशा प्रकारे भाजलं आपण हे खोबरं काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक उभा कांदा चिरून अशाच प्रकारे आपण थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. त्याला पण असा कलर येईपर्यंत आपल्याला थोडासा भाजायचा आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा भाजकी डाळ टाकायची आहे आणि थोडंसं लसूण आणि थोडंसं अद्रक टाकायचं आहे आणि आपल्याला तेही थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे एखाद मिनटं. एक दोन मिनटं परतल्यानंतर आता मी गॅस बंद करत आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीरही घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकत आहे. त्यामध्ये अर्धा चमचा एक ती राई टाकायची आहे. राई तडतडल्यानंतर ज्या शेंगा आपण शिजवून घेतल्या होत्या फक्त त्या शेंगा आपल्याला त्याच्यात टाकायच्यात. पाणी आपण नंतर टाकणार आहोत. एक ते दोन मिनटं आपण या शेंगा तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात. तेलात परतल्यामुळं शेंगांना टेस्ट खूप छान येते. आता आपल्या शेंगा परतून झाल्या आहेत. आता आपण त्यामध्ये चमचा धनिया पावडर, दीड चमचा काळा मसाला, एक चमचा मिरची पावडर. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण आपण त्या मिश्रणमध्ये टाकून घेऊया.
आता आपण हे दोन ते तीन मिनटं चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे आणि आपण त्याला असं प्रकारे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपण चांगलं परतून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो शेवगा शिजवला होता त्याचं पाणीही त्याच्यामध्ये आपण सगळं टाकून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. शेंगा शिजवून घेताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे ह्याच्यात थोडंसंच मीठ टाका तुमच्या अंदाजाप्रमाणे. आता आपण स्लो गॅस करून ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण हे पाच ते दहा मिनटं आता आपण ह्याला शिजून द्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. वाव, कलर किती छान आला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण चेक करूया शेंगा ज्या आहेत त्या शिजल्या आहेत का नाही. तर शेंगा आपल्या शिजल्या आहेत. आता त्यावरती आपण आवडीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता मी गॅस बंद करते. तर तयार आहे आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी. खूप सुकंही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशी ग्रेव्ही टाईप केली तर खायला खूपच छान लागते. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खायला खूप छान लागते. तर ही भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा. चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.